पालघर लोकसभा मतदारसंघात गुरुवारी अपक्ष 8 उमेदवारांनी आपला अर्ज दाखल केला. त्यात महाविकास आघाडीच्या तथा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या Bharti Kamdi यांचाही समावेश आहे. त्यामुळे पालघर लोकसभा मतदारसंघात आता 11 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असल्याने चांगलीच चुरस निर्माण झाली आहे. महाविकास आघाडीच्या तथा उद्धव गटाच्या Bharti Kamdi यांनी उमेदवारी अर्ज दाखल करताना जोरदार शक्ती प्रदर्शन केले. यावेळी पालघर बोईसर मार्गावरील छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यात माजी मंत्री Aditya Thackeray, कम्युनिस्ट पक्षाचे आमदार विनोद निकोले, राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाचे आमदार सुनील भुसारा आणि आदिवासी एकता परिषदेचे अध्यक्ष कालराम धोदडे यांची उपस्थिती होती. यावेळी काढलेल्या रॅलीत तारपा नृत्य, ढोल ताशांच्या गजरात मोठे शक्ती प्रदर्शन केले गेले. तर बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील यांनी देखील उमेदवारी अर्ज दाखल केल्याने त्यांच्याही प्रचाराचा धूमधडाका जोरात सुरू आहे. तर भाजप सेना युतीचे डॉक्टर हेमंत विष्णू सवरा यांची देखील भाजपाकडे उमेदवारी निश्चित झाल्याने भाजपाच्या कार्यकर्त्यांमध्ये जोश संचारला आहे. तर शिंदे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी असून ते एक दिलाने काम करतात का नाही हे येणारा काळच सांगेल. परंतु पालघर मतदारसंघात तिरंगी फाईट झाल्याने निवडणूक रंगतदार होणार एवढे मात्र निश्चित.